भरधाव कारने दुचाकीला दिलेल्या धडकेमध्ये दोघे जखमी झाल्याची घटना Vaijapur गंगापूर रोडवर जांबरगाव शिवारात समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळ घडली. कृष्णा आसाराम सोनवणे वय पंचावन्न वर्षे व संगीता कृष्णा सोनवणे वय बावन्न वर्षे, दोघेही राहणार वडगाव, तालुका गंगापूर अशी घटनेतील जखमींची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कृष्णा व त्यांच्या पत्नी या दुचाकीने गंगापूर रोडने जात असताना जांबरगाव शिवारात भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार फरार झाला. उपस्थित नागरिकांनी पंकज ठोंबरे यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात जखमींना उपचारासाठी दाखल केले. मात्र कृष्णा यांना गंभीर मार लागल्याने त्यांना वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर या प्रकरणात वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.